kolhapur दक्षिण विधानसभा मतदारसंघाचे नूतन आमदार अमल महाडिक यांच्या अभिनंदनासाठी नागाळा पार्क येथील भारतीय जनता पक्ष कार्यालयात मंगळवारी सकाळी गर्दी उसळली. विविध क्षेत्रांतील मान्यवर तसंच भाजपचे कार्यकर्ते, पदाधिकाऱ्यांकडून अभिनंदनाचा वर्षाव झाला. दरम्यान आमदार महाडिक यांच्या विजयासाठी अनवाणी फिरण्याची प्रतिज्ञा केलेल्या चौघा कार्यकर्त्यांचाही सत्कार करण्यात आला. अमल महाडिक हे विजयी झाल्यावरच पादत्राणे घालू अशी प्रतिज्ञा या मतदारसंघातील साईनाथ मांडरेकर, सागर वाडकर, हर्षद कुसाळे, बिरू डावरे या चौघा कार्यकर्त्यांनी केली होती. आज या कार्यकर्त्यांचा आमदार अमल महाडिक यांनी पोशाख देऊन सत्कार केला, तसेच त्यांना पादत्राणेही दिली. कार्यकर्त्यांचा आपल्यावरील हे प्रेम पाहून आमदार महाडिक आणि गोकुळच्या संचालिका shoumika mahadik भारावून गेल्या.
यावर तुम्हाला काय वाटते कमेंट बॉक्समध्ये लिहा. चॅनेलला सबस्क्राईब केले नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. जगात भारी कोल्हापुरी.